Audio Jungle. Audio Jungle.
इधर से, इधर से, आओ इधर। बस भाई, नीचे करो कैमरे, ये कैमरे नीचे।
गडबड, आवाज बंद करो. सर, युतीबाबत गेल्या 6 दिवसापासून चर्चा सुरू होती, युती झाली होती, आता काय नेमकं?
हे एक बघा, युती करण्यासाठी सर्व प्रयत्न झालेले आहे. आकडा 35 आणि 30चा फायनल झाला होता, तरी त्यांचा असं बोलणं की आम्हाला 35 द्या आणि तुम्ही 30 घ्या, तर त्यालाही आमची तयारी होती. पण जिथे जिथे आमचे नगरसेवक जसं महावीर ढक्का, तिथे आम्हालाच पाहिजे, रमेश गौरक्षक आम्हालाच पाहिजे, श्रवण भुरेवाल आम्हालाच पाहिजे. आमचे जेडे जे काँग्रेसमधून जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि जे 100% त्यांच्या वार्डात काम आहे आणि एका नगरसेवकमुळे चार चार लोक निवडून येतात, अशा जगात ते मागू लागले. मग हे फिसकली आणि युती तुटली.
आता काय?
आता किती जागांवर लढणार आहे आपण?
स्वबळावर?
हो, स्वबलावर लढणार, स्वबलावर.
65च्या 65 जागा लढणार.
स्वबलावर हा.
65च्या 65 जागा लढणार, 65 जागा लढणार.
65 से 65 लढणार.
बरं, आणि मित्रपक्ष देखील 65 जागा लढणार असं?
ते मला माहित नाही.
बरं, ओके. सर, हिंदी में बताइए, आज जालना
आता भाजपच्या वतीने सगळ्या जागेवर फॉर्म भरण्यात आले आहे.
हो, मॅक्झिमम तर भरते.